Jay Chaudhary creator चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नमस्कार मित्रांनो, आपण आज आपल्यासमोर एक नवीन विषय घेऊन आलेलो आहोत. आपला विषय आहे मोबाईल खरेदी. आपण विवो फोर्टीन ई हा मोबाईल घेतलेला आहे. हा मोबाईल आपण सूर्य इलेक्ट्रॉनिक, थर्मेक चौक, चिंचवड या दुकानातून आपण घेतलेला आहे. ह्या दुकानामध्ये विविध इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू मिळतात. विषयाला न भरकटता आपण मोबाईलवरती येऊ. आपण आज सुवर्णाला मोबाईल घेतलेला आहे, तो आपण सुवर्णाला मोबाईल गिफ्ट केलेला आहे. आपल्याला या दुकानामधील कर्मचाऱ्यांचा सहवास, हे दुकान व मोबाईल खरेदी करताना आलेल्या गमती जमती आपण पाहूया. चॅनलवर जर कोणी प्रेक्षक नवीन असेल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडला तर लाईक करायचा आहे. चला तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून मोबाईल खरेदीच्या गमती जमती पाहूया. धन्यवाद. आम्ही या दुकानाचे खूप जुने ग्राहक आहोत. माझे वडील ह्या दुकानाचे जुने ग्राहक आहेत. ह्या दुकानाकडून आपण चित्रीकरणाचा एकही रुपया घेतलेला नाही. आपण स्वतः या दुकानात खरेदी करण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्याला व्हिडिओ बनवू वाटला म्हणून आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. इतर यूट्यूबरसारखे आपण कुणाचं प्रमोशन करत नाही. आपण या दुकानाकडून एकही रुपया घेतलेला नाही, ही नोंद असावी व आपल्याला दुकान आवडलं तर जरूर भेट द्या. Jay Chaudhary creator चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. तुम्ही सुरुवातीलाच हे दुकानाचं नाव पाहताय, सूर्या इलेक्ट्रॉनिक्स, थर्मेक्स चौक, चिंचवड. आम्ही या ठिकाणी मोबाईल खरेदी करण्यासाठी आलेलो आहे. चला आपण मोबाईल खरेदी करू, बघूया काय मोबाईलचा भाव आहे, कुठला कुठला मोबाईल चांगला आहे, कुठला नाही. पहिल्यांदाच मी आलोय, चला बघूया. पहिल्यांदाच आम्ही मोबाईल घ्यायला इथं आलेलो आहे. माझी पत्नी सुवर्णा प्रवीण चौधरी व माझी पुतणी प्रज्ञा आणि प्रसिद्धी. बघूया काय होतंय पुढं. मोबाईल घेण्याची इथे प्रक्रिया चालू आहे, तोपर्यंत मी तुम्हाला दुकानात सगळं दाखवतो. हे बघा टी व्ही, विविध प्रकारच्या इथं इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळतात. इथं खाली बी बेसमेंटला बी यांचं दुकान आहे, खाली पण आपण जाऊ. खूप छान वाटलं या दुकानात येऊन. आमच्या वडिलांनी सांगितलं होतं या दुकानात जायला. आमचे वडील या दुकानाचे जुने ग्राहक आहेत आणि माझ्या वडिलांनंतर माझ्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठी खरेदी म्हणलं तर पहिल्यांदाच आहे. जे काय पर्यंत आतापर्यंत खरेदी केली माझ्या वडिलांनीच करून दिली मला. एवढ्या मोठ्या संख्येची खरेदी, एवढ्या मोठ्या रकमेची खरेदी पहिल्यांदाच. वडील आले नाहीत, वडिलांना काय काम होतं म्हणून. कूलरच्या मशनी, हे बघा मोबाईल, यातनं आपण एक मोबाईल निवडणार आहे. बघूया सुवर्णाला कोणता मोबाईल आवडतोय.
भरपूर मोबाईल आहे. ते मोबाईलचे डेमो बी आहे तिकडं. हे मोबाईलचे डेमो बघूया आता कुठला आवडतोय तिला, कोणता मोबाईल घ्यायचा तो. मोबाईल आम्ही निवडलेला आहे. त्यांनी आम्हाला खाली फायनान्स करायला पाठवले. आम्ही चला आपण खाली जाऊन फायनान्सची प्रक्रिया बघू. चला खाली. आता आपण खाली येतोय बेसमेंटला, ज्या ठिकाणी त्यांचं फायनान्स ऑफिस आहे. आपण खाली पोहोचलो. हे बघा, इथं वॉशिंग मशीन, हे तुम्हाला म्हणलं ना, विविध प्रकारचे यांच्याकडे इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत. इकडे गिरण पण आहे, जागेवर पीठ की जागेवर भाकरी. हे कर्मचारी. जरा थोडी गर्दी आहे. थांबा, आपण जरा आता फायनान्सरला भेटू. आपल्या मोबाईलपेक्षाही मोठी टीव्ही आहे, तरी पण दाखवू, बघू मोबाईल घेतोय का आपला. हा, आता दिसली का टीव्ही तुम्हाला? टीव्हीची बॉर्डर. चांगले चांगल्या वस्तू इथे विकतात स्वस्तात मस्त. फायनान्सवाल्याने आपल्याला सगळी माहिती सांगितली आणि आपल्याला ती माहिती पटली. आपण त्या प्रकारे त्यांनी आपल्याला लिहून दिलंय हे मोबाईलची किंमत, किती हप्ते, काय कसं काय. चला वर जाऊन आता मोबाईल घेऊ. फायनान्स सांगा आम्हाला मोबाईलची ते हे सांगा, किती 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 रुपयाला आम्हाला हप्ता बसेल आणि किती हप्ते भरावे लागतील सांगा बरं.
हे बघा, चोवीसशे तीसचे नऊ महिने येतील, एकशे एकेचाळीसशे तीस रुपये आता भरावं लागतील.
हा, म्हणजे किती हप्ते बसतील आम्हाला?
ठीक आहे. नऊ महिने बसतील, दोन हजार चारशे तीस रुपयाचे नऊ महिने येतील.
हा मोबाईल आम्हाला परवडला ना?
हा, परवडला.
छान, आभारी आहे. आपण खालून परत वरी आलेलो आहोत. जिथं फायनान्स केलं तिथून परत वरती आलेलो आहे. हा आपला मोबाईल. मोबाईल शेवटी आपण घेतला. बघू आता अनओपनिंग करून. ते आता मोबाईल उघडून दाखवतात आपल्याला. बघा मोबाईल, हा आपण मोबाईल घेतलाय. हे सूर्य इलेक्ट्रॉनिकचे कर्मचारी आहेत, मोबाईल विभागाचे. खूप छान. काय नाव आहे सर आपलं?
वसीम.
वसीम सर.
बघा वसीम सर. ओके, थंबनेलला ठेवू हा फोटो. खूप छान. मोबाईल ओपन केलेला आहे आणि चालू केलेला आहे आणि मोबाईलची माहिती सांगतात वसीम सर. पूर्ण बघून घ्या सुवर्ण मॅडम.
कॉल करू रजिस्टर नंबर
सुवर्ण मॅडम बघून घ्या माहिती पूर्ण.
झाला असेल तर तुम्हालाच करावं लागतं.
तुम्ही फोर के वगैरे सिलेक्ट करायचं असेल तर इथे जायचं फोर के मध्ये फोर के फोर के. नंतर मोर मध्ये गेले, मोर ड्युअल व्हिडिओ मध्ये ड्युअल व्हिडिओ मध्ये फ्रंट आणि बॅक कॅमेरा दोन्ही चालू.
नंबर देतो तुम्हाला.
अहो, एक माणसाचा नंबर दिला, पण तो माणूस दोन दिवस झाला फोन उचलला नाही.
शेअर करा.
लागले तर तुमचं आठवण काही होत नाही. एक झालं त्या भारतीय चॅनल
हा,
म्हणजे जे आपण पॅक मारलो दोनशे रुपयाचा.
हे बघा, हे नंबर ते कॉल करून तुमचा I D वगैरे सांगायचे.
वसीम सरांनी मोबाईलची चांगली माहिती सांगितली. सुवर्ण मॅडमनी मान हलवली म्हणल्यावरती सुवर्ण मॅडमला समजली असं वाटतं बाबा. मान तर हलवली त्यांनी. आता बघू, सिम कार्ड टाकून घेतोय आपण नवीन मोबाईलमध्ये.
तुम्हाला रजिस्टर नंबर नाही करावा लागतो.
लगेच फोन चालू.
तुमचं कोणी पण पॅकेज चेंज करते तुमचं, कोणी पण करू शकतो.
करते ना ते?
हा, तेच.
किती ना कागद सर मला लागेल त्यांचा आता.
तुमचा नाही करून टाकू ना.
आपण हा मोबाईल पंचवीस हजाराला घेतलेला आहे. त्याच्यावरती नऊ हप्ते आपल्याला बसलेले आहेत. बघू आता व्याज किती जाते, काय होतंय. आपल्याला हा मोबाईल या दुकानामध्ये परवडला नाही परवडला कमेंटमध्ये जरूर तुम्ही आम्हाला सांगा, जेणेकरून आम्हाला हे कळेल. आम्ही पहिल्यांदाच आलेलो आहे वस्तू खरेदी करण्यासाठी. मी मगाशीच उल्लेख केला की माझ्या वडिलांनंतर सगळ्यात मोठी खरेदी जर मी माझ्या आयुष्यात कोणती असेल तर हा मोबाईल आहे. आजपर्यंत आता आतल्या गोष्टी मी सांग सांगावं लागतील.
सर्व काही आम्हाला आतापर्यंत आमच्या वडिलांनीच घेऊन दिले. फक्त आम्ही ते घेतोय आणि वापरतोय. आमच्या वडिलांचे आमच्यावर खूप उपकार आहेत. आम्हाला काडीचंही कुठल्या वस्तूला आम्हाला बाहेर पडावं लागत नाही. सगळं मागल ते आम्हाला हातात मिळतं. पण वडील आज काही कामानिमित्त आले नाही, तर मला यावं लागलं. चला, आपण आता बिल घेऊ. मोबाईलचं बिल आपल्याला वसीम सर मोबाईलचं बिल काढून देत आहे.
दोन मिनिटं थांबा, वेट करा.
येस, दोन मिनिटं थांबा म्हणले. तोपर्यंत बघा दुकान सूर्या इलेक्ट्रॉनिक, थर्मॅक्स चौक, चिंचवड.
एंट्री नहीं किया क्या?
चिंचवड म्हणून पडतोय ना आपलं? बरोबर. सूर्या इलेक्ट्रॉनिक, थर्मॅक्स चौक, चिंचवड. चला, आपलं फायनली बिल तयार झालं.
हे तुमच्या मोबाईलचं बिल एक वर्ष
आपण हे बिल घेऊ. एक वर्षाची वॉरंटी आहे. हे बिल बघा. आम्ही खूप आपले आभारी आहोत वसीम सर, आपण खूप छान असे आम्हाला माहिती दिली.
Thank you Vijay Dalen.
चला, आम्ही पुन्हा एक बार येऊ. Thank you. बरं सुवर्ण मॅडम. चला, पुन्हा एकदा सर्वांचे हार्दिक स्वागत. मी आशा बाळगतो की आपण व्हिडिओ संपूर्ण पाहिला असेल. व्हिडिओमधील मोबाईल खरेदीच्या गमती जमती आपल्याला लक्षात आल्या असतील. मला जर हा मोबाईल महाग पडलेला असेल तर कृपया करून कमेंटमध्ये आपण मला सुचवावं की हा मोबाईल मला महाग पडला किंवा स्वस्त पडला किंवा यापेक्षा मी दुसरा मोबाईल घ्यायला पाहिजे होता. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, कृपया करून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट मात्र द्यायला विसरू नका. आपल्या कमेंटमुळे आम्हाला नवनवीन काम करण्यास प्रोत्साहन मिळतं व आमचं चांगलं कामही आमच्या निदर्शनास आणून द्या, वाईट कामही आमच्या निदर्शनास आणून द्या, जेणेकरून आम्ही त्यामध्ये बदल करून नव्याने आपल्यासमोर येऊ. व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल jay chaudhary creator channel आपलं सतशः आभारी आहे. धन्यवाद.